चला, कोणाकोणाला खेळायचे आहे शब्दकोडे? आजचे शब्दकोडे. आजोबांनी आपला चष्मा कुठे ठेवला आहे ते विसरून गेलेत. आता तुम्ही त्यांना मदत करून खाली देण्यात आलेल्या सूचनांच्या संकेताचं अनुकरण करा. एक संकेत दुसऱ्याशी संबंधित आहे. जेव्हा लाल रंगाचे अक्षर दिसेल तेव्हा ते खालील रकान्या म्हणजे गोलात लिहा, त्यामुळे उत्तर मिळायला तुम्हाला मदत होईल. तर हे आहेत आजोबा जे विसरले आहेत चष्मा. तर इथे काय दिलं आहे? मी दीर्घकाळ भाज्या, फळं इत्यादींना ताजंतवानं ठेवतो. तर कोण? फ्रीज, हे ना. आणि हे काय आहे? मी जमीन आरामदायी आणि सुंदर बनवतो. काय? माझ्यावर बसून आरामात टेलिव्हिजन पाहू शकता. हे तर सोफ्यावर बसून पाहू शकता, हो की नाही? आणि मी जमीन आरामदायी आणि सुंदर ठेवतो. कोण ठेवतं ते सुंदर? सन ठेवत असेल, इकडे सन दिसतोय ना. आणि पुढे, मी घाणेरडा झाल्यास तुम्ही मला बदलता. कोणते? Mat, pillow, cover, brush. Brush. पण आपल्याला काय सांगितलेलं आहे आजोबांनी? आपला चष्मा कुठे ठेवला आहे ते विसरून घे. ओके, तुम्ही त्यांना मदत करून खाली देण्यात आलेल्या सूचनांच्या संकेताचं अनुकरण करा. हां, काय तुला बोलायचं आहे?
मला उत्तर मिळालं. त्यांनी सांगितले जिथे लाल शब्द मिळाले ते या गोलांमध्ये लिहा, त्याने करून तुम्ही ते भेटेल तुम्हाला.
हां,
तर इथे लिहिलंय ते,
बरं, ठीक आहे, चालेल. लिहून काढ चल पटापट सगळे. एक संकेत दुसऱ्याशी संबंधित आहे. जेव्हा लाल रंगाचं अक्षर दिसेल तेव्हा ते खालील रकान्यात गोलात लिहा, त्यामुळे उत्तर मिळायला तुम्हाला मदत मिळेल. ब आहे इथे लाल. टेबल, टेबल, टेबळ.
इथे येणार
पहिला टे, नंतर ब
टे, व
आणि नंतर ल.
आणि नंतर ल.
ल म्हणजे आजोबाचा चष्मा आहे टेबलावर इथे.
आणि आजोबाचा चष्मा कदाचित इथेच टेबलवर आहे. हे पहा, मिळाला.
Very good.
इथे त्यांनी चष्मा ठेवलाय.
ठीक आहे, thank you. तर मुलांनो, चला चुका दाखवा. इथे चित्र क्रमांक 2 मध्ये काही चुका आहे, तुम्ही त्या चुकांभोवती गोल करून उत्तर मिळवा. चित्र क्रमांक 2 मध्ये काही चुका आहेत. हे आहे चित्र क्रमांक 1 आणि इथे आहे चित्र क्रमांक 2. ओके, इथे काय चूक आहे? इथे हा स्टॅम्प नाहीये आणि हा जो क्वेश्चन मार्क आहे हा क्वेश्चन मार्कचा इथे डॉट नाहीये आणि
आणि इथला जो पेपर आहे तो इथे नाहीये.
तो नाहीये,
आणि इथे जो येलो कलरचा डॉट आहे तो इथे नाहीये.
तो इथे नाही,
आणि इथे जे पक्षी उडताना दिसतात ना तुम्हाला, ते इथे नाहीये.
ते इथे नाही. तर अशा पद्धतीने आपण काही चुका दाखवल्या. Thank you.